नमस्कार, पायल फॅशन बुटीकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Netflix कसं करायचं आणि ही डिझाईन तयार कशी करायची. तर आज आपण पाहूयात की नेटवरती तुम्ही नाव कसं लिहू शकता. तर या इथं मी पायलमधलं फक्त पी हे नाव पीचं अक्षर टाकते आणि त्याला मी कशी डिझाईन तयार करते ते पाहूयात. तर मी या पेन्सिलने पी हे अक्षर काढून घेतलं आहे. व्यवस्थित काढायचं आहे, हलक्या हाताने काढायचं आहे, जरा पण जोर न देता काढायचं आहे, कारण नेट हे नाजूक असतं, त्याच्यामुळे इथे आपल्याला जोर देऊन चालणार नाही. एकदम हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. तर बघू शकता इथं व्यवस्थित असं आलेलं आहे नाव. तर आता याला मी काय करणार आहे, आपण तिथं मधोमध दिसते बाजूला जी आपण डिझाईन तयार केली आहे, तर इथे मी मोठे मणी यूज केलेले आहेत. तर इथे पण आता मी मोठे मण्यांची अगोदर मधोमध लाईन काढून घेत आहे एक. तर नेहमीप्रमाणेच सुरुवातीला एक टाका टाकून घेतला पाठच्या साईडला आणि नंतर एक एक करून हे मणी मी सोडत आहे. तर इथे काय करायचं आहे, जे आपलं नेटचं होल दिसत आहे ना त्याच्यामध्येच सोडायचं, म्हणजे मग आपल्याला वर्क करायला एकदम सोपं जाणार. तर आता इथं गाठ मारून घेतली आणि नंतर काय करायचं आहे, धागा तो आपल्याला कट करायचा आहे. तर का कट करायचा, कारण हे नेट आहे, नेटमधून तो धागा तसाच जर आपण पुढे नेला तर तो दिसणार आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो धागा कट करून परत नवीन ठिकाणी गाठ मारून तिथून आपल्याला हे वर्क स्टार्ट करायचं आहे. तर या इथं तुम्ही तुमची नावं लिहू शकता. तर मी फक्त पीच काढला आहे, कारण गळा मी छोटासा बनवलेला आहे, या इथं मोठा गळा मी बनवलेला नाही आहे. तुम्हाला समजून आलंच असेल की फक्त एकच अक्षर बसलेलं आहे, फक्त पी बसला आहे तिथे, म्हणजे लिहिलं आहे. तर त्याच्यानुसार तुम्हाला कळलंच असेल की गळा हा किती छोटा आहे. मोबाईलमध्ये जरी तुम्हाला मोठा दिसला तरी हा मी खूपच छोटा बनवलेला आहे व्हिडिओसाठी.
नाही तर जर मोठा काढला असता तर मी पूर्ण पायल नाव लिहिलं असतं. तर आता इथं पण गाठ मारून घ्यायची आणि आता इथं जे आपण गळ्याला बीड्सची जे शुगर बीड्स आहेत ते यूज केले आहेत, तर इथे पण आता मी तेच करणार यूज. शुगर बीड्सनी पूर्ण पीला कवर करून घेणार. खूप सावकाशरित्या वर्क करायचं आहे, जर आपण घाई करायची नाही या ठिकाणी. घाई केली किंवा ओढाओढ केली तर आपलं नेट फाटणार आहे. खूप सोपं आहे, अजिबात अवघड नाही आहे, फक्त व्यवस्थित असं करायचं आहे. तर घाई करून चालणार नाही की पटापट पटापट उरकायचं आहे तर आपण फासमफास करतो, तर तशा पद्धतीनं अजिबात नाही करायचं, एकदम सावकाशरित्या करायचं आहे. कारण हे नेट आहे, कापडावरती आपण किती पण फास केलं किंवा धागा खेचला तरी आपलं कापड फाटत नाही, पण या ठिकाणी जर तुम्ही तसं करताल तर ते नेट फाटल्या जाणार. तर आता मी पूर्ण पीला कवर करून घेते शुगर बीड्सनी आणि नंतर मधोमध पण करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारचंच बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. धन्यवाद.